सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विशेष कार्यक्रमात अनुकंपा तत्वाखाली 22 सेवकांचा समावेश तर लाड कमिटी अंतर्गत 5 अशा एकूण 27 सेवकांना विविध पदांवर नव्याने नियुक्त झालेल्या सेवकांना नियुक्ती आदेश आयुक्त डॉक्टर ओम्बासे यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, कार्यालय अधीक्षक रजाक पेंडारी, जालिंदर पकाले तसेच सामान्य प्रशासन विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. ज्या सेवकांना नियुक्ती आदेश देण्यात आले त्यामध्ये लाड कमिटी अंतर्गत सफाई कामगार 5, अनुकंपा तत्वाखाली मजूर 6, शिपाई 2, कनिष्ठ श्रेणी लिपिक 11, चावीवाला 1, स्टेनोटायपिस्ट 1, रखवालदार 1 याप्रमाणे एकूण 27 सेवकांचा समावेश आहे. यावेळी महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी सर्व नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केले. तसेच त्यांनी आपल्या काम करताना जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे पार पाडत नागरिकांना चांगल्या प्रकारे सेवा देण्याच्या दृष्टीने काम करण्याच्या सूचना दिल्या. सोलापूर महानगरपालिकेतर्फे घेतलेल्या या उपक्रमामुळे विविध पदांवर नव्या कर्मचाऱ्यांची भर पडून महानगरपालिकेच्या कामकाजाला अधिक गती मिळणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.